तु तिथे मी. जय राठोड खूपच असहाय्य आणि विवश झाला होता. कर्जदारांनी त्याचे जीवन दुःखद बनवले होते. त्याचे नाव, प्रतिष्ठा आणि सन्मान नष्ट झाला होता. त्याला या सगळ्यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग दिसत नव्हता. म्हणून त्याने सर्व काही सोडून रात्रीतून निघून जाण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय घेत रात्र वाढत असताना त्याने त्याचे शहर सोडले आणि शहराचा निरोप घेतला. शहर सोडल्यानंतर जय पुण्यात पोहोचला, जिथे त्याच्या एका मित्राने त्याला भारत सोडण्याची सर्व व्यवस्था केली होती. तिथे काही काळ राहिल्यानंतर तो कायमचा हा देश सोडून जाण्याच्या उद्देशाने निघून गेला. जय राठोड, तू कुठे तोंड लपवून पळून जात आहेस? रेल्वे स्टेशनवर ट्रेनमध्ये चढण्यासाठी वाट पाहत असताना जयला हा आवाज ऐकू आला तेव्हा तो अचानक थांबला. जयने मागे वळून पाहिल्यावर समोर एक पोलीस निरीक्षक पाहून तो थक्क झाला. तुला अटक झाली आहे. इन्स्पेक्टरने हे सांगताच जय राठोडचा चेहरा फिका पडला. पण माझी काय चूक? जयची चिंता त्याच्या शब्दातून स्पष्ट दिसत होती. आम्हाला माहिती मिळाली आहे की तू ड्रग्ज पुरवतो. इन्स्पेक्टरचा जबरदस्त आवाज त्याच्या कानावर पडताच तो अचानक चिडला आणि म्हणाला, असं काही नाहीये इन्स्पेक्टर, तुम्हाला चुकीची माहिती मिळाली आहे. काय बरोबर आहे आणि काय चूक आहे ते लगेच सिद्ध होईल. तुझी बॅग आण आणि मला दाखव. इन्स्पेक्टरने हे सांगताच जयने लगेचच निष्काळजीपणाने त्याची बॅग इन्स्पेक्टरसमोर ठेवली. त्याची बॅग ड्रग्जची पाकिटे पाहून त्याचे डोळे आश्चर्याने विस्फारले. त्याला एकामागून एक जोरदार झटके येत होते. हे माझे नाहीये. मला माहिती नाही की ते माझ्या बॅगेत कसे आले. तो धक्का बसवून ओरडला. जेव्हा तुझ्या सासरी चांगली काळजी घेतली जाईल तेव्हा तुला सगळं आठवेल. इन्स्पेक्टरने त्याला कॉलरने धरले आणि त्याच्या जिप्सीमध्ये ओढून नेले. काही वेळातच तो तुरुंगाच्या सलाखाच्या मागे होता. सकाळचा तेजस्वी प्रकाश आणि त्याहूनही अधिक, त्याच्या प्रेमाचे दर्शन, ज्यामुळे मनाला शांती मिळाली. दक्षची नजर पुन्हा एकदा खुशीवर खिळली, जी बागेतल्या झाडांमध्ये रमलेली होती. तो तिच्याकडे पाहण्यात इतका मग्न होता की त्याची आई कधी त्याच्या शेजारी उभी राहिली ते त्याला कळलंच नाही. तेव्हा जेव्हा निलिमाजींनी त्याच्या खांद्यावर हात ठेवला तेव्हा त्याला धक्का बसला. पण आईला पाहताच त्याच्या चेहऱ्यावर हास्य आले आणि त्याने निलिमाजींना मिठी मारली आणि म्हणाला, गुड मॉर्निंग स्वीटहार्ट. इतक्या सकाळी इथे का उभा आहेस? निलिमाजीचा हा प्रश्न ऐकून दक्षने पटकन उत्तर दिले, काही नाही मॉम, अगदी असंच. निलिमाजी त्याच्याकडे लक्षपूर्वक पाहत होत्या. मग त्याचा हात धरून तिने त्याला बेडवर बसवलं आणि त्याच्या शेजारी बसून म्हणाली, मला तुझ्याशी बोलायचं आहे. दक्ष हसत म्हणाला, मॉम बोल. निलिमाजी, तू किती वेळ वाट पाहणार? तू तिच्या परत येण्याची खूप वाट पाहिली आणि आता ती तुझ्यासोबत आहे तरी तू वाट पाहत आहेस. ही वाट कधी संपणार? वाट पाहत आहे मॉम. तिला वाटेल तोपर्यंत मी तिची वाट पाहीन. मॉम, तुला माहिती आहे मी तिची किती वाट पाहिली? तुला माहिती आहे का? कारण मी तिला मनापासून माझी म्हणून स्वीकारलं आहे आणि आता दुसरे कोणीही तिची जागा घेऊ शकत नाही.
जरी मला आयुष्यभर तिची वाट पाहावी लागली तरी. दक्षने निलिमाजींच्या मांडीवर डोके ठेवून आपल्या भावना व्यक्त केल्या. मॉम, ती मला सांगते की ती अपूर्ण आहे, माझ्या लायक नाही. पण कदाचित तिला हे माहिती नसेल की मी तिच्याशिवाय अपूर्ण आहे. आणि आता मी तर इतर कोणाच्याही लायक नाही, कारण मी माझे हृदय, माझे हृदयाचे ठोके, माझ्या भावना तिला समर्पित केल्या आहेत. आता फक्त खुशीची साथच मला पूर्ण करू शकते. निलिमाजींना दक्षच्या शब्दातून त्याचे वेडेपणा स्पष्ट दिसत होता. निलिमाजी त्याच्या केसावरून हात फिरवत म्हणाल्या, जर तू म्हणत असशील तर मी तिच्याशी बोलावे. कदाचित ती लग्नाला तयार होईल. तिचे हे ऐकून दक्ष तिच्या मांडीवरून उभा राहिला आणि बसला आणि तिचा हात धरून म्हणाला, मॉम, ती कदाचित तुला नकार देऊ शकणार नाही, पण मला हे नको आहे. मला तिने मनापासून स्वीकारावं असं वाटतं, कोणत्याही जबरदस्तीने किंवा नातेसंबंधाच्या दबावाखाली नाही. प्लीज मॉम, मला वचन दे, तू असे काहीही बोलणार करणार नाहीस. तू बघ, ज्या प्रकारे माझ्या देवाने माझ्या प्रेमावर विश्वास ठेवला, म्हणूनच त्याने स्वतः माझ्या खुशीला माझ्याकडे पाठवलं. त्याच प्रकारे एके दिवशी खुशी देखील माझ्या प्रेमावर विश्वास ठेवेल. मग आमच्यातील सर्व भिंती दूर होतील. निलिमाजी, मला फक्त एवढेच माहिती आहे की खुल्या हाताने तिच्यासाठी वाट पाहत असलेल्या आनंदाला नाकारून खुशी तिच्या आयुष्यातील तिच्या वाईट भूतकाळाचा दर्जा वाढवत आहे. तिला समजत नाही की तिने तिच्या आयुष्यात कोणाला जास्त महत्त्व द्यावे, ज्याने तिचे आयुष्य उद्ध्वस्त केले त्याला की ज्याने समृद्ध केले त्याला. दक्ष, मॉम, तिला वेळ दे, ती सगळं समजून घेईल. सध्या तिच्या जखमा खूप खोल आहेत आणि मी तिच्या जखमांवर मलम व्हायचे आहे. मला तिच्यासोबत कोणत्याही अटीशिवाय राहायचं आहे. मला तुझा अभिमान आहे माझ्या मुला. निलिमाजी दक्षच्या कपाळावर चुंबन घेत म्हणाल्या. मग दक्षने तिला मिठी मारली आणि म्हणाला, धन्यवाद माझा मुद्दा समजून घेतल्याबद्दल आणि खुशीला इतक्या प्रेमाने स्वीकारल्याबद्दल. निलिमाजी, जिच्याशी माझ्या मुलाचा आनंद जोडला गेला आहे ती आम्हाला सर्वात प्रिय आहे. दक्षला नाश्ता बद्दल विचारायला आलेली खुशी त्यांचे संभाषण ऐकून स्तब्ध झाली आणि मग पटकन ती तिच्या खोलीकडे धावली. या सर्व गोष्टींमुळे तिच्या मनात आणि हृदयात एक वादळ निर्माण झालं आणि तिला विचार करायला भाग पाडलं की तिने दक्षचे निस्वार्थ प्रेम, त्याची काळजी, त्याच्या मिठीत मिळालेला दिलासा हे सर्व तिच्या वाईट भूतकाळामुळे कसे दुर्लक्ष केले. आई, तुम्ही खरं बोलत आहात. ज्याने माझे आयुष्य उद्ध्वस्त केले त्या व्यक्तीचा दर्जा मी माझ्या आयुष्याला समृद्ध करणाऱ्या व्यक्तीच्या तुलनेत किती उंचावला आहे हे मला समजू शकलं नाही. पण तरीही तो कोणत्याही रागाशिवाय, कोणत्याही अपेक्षेशिवाय तो त्याचे प्रेम पूर्ण प्रामाणिकपणे पूर्ण करत आहे. नाही, मी माझ्या भूतकाळाला माझे वर्तमान खराब करू देणार नाही. आज मी दक्षच्या प्रेमापुढे डोके टेकून प्रार्थना करते.
ज्यांना असे शुद्ध प्रेम मिळते ते भाग्यवान असतात. मी असे प्रेम नाकारणार नाही आणि पुन्हा एकदा दुर्दैव स्वीकारणार नाही. आज खुशीने तिच्या मनाची इच्छा स्वीकारली, जी ती आतापर्यंत नाकारत होती. खुशीच्या मनात भीतीऐवजी प्रेम वाढू लागलं होतं. तिचे हृदय पुन्हा एकदा प्रेमात बुडण्यास उत्सुक होतं. दक्षसाठी तिच्या मनात खूप दिवसांपासून जन्माला आलेल्या भावना आणि प्रत्येक वेळी तिने या भावनांना नकार दिला होता आणि पायदळी तुडवल्या होत्या. पण आज तिला या सगळ्यांपासून पळून जायचं नव्हतं, तर आज तिला इथेच राहून पुन्हा या भावना अनुभवायच्या होत्या. तिच्या मनात पुन्हा आयुष्य जगण्याची इच्छा निर्माण झाली होती. जय राठोड पुणे तुरुंगात होता. हा खटला ड्रग्जशी संबंधित असल्याने त्याच्यावर अतिशय का कडक कारवाई केली जात होती. त्याला सर्व प्रकारे छळलं जात होतं. याचे आणखी एक कारण होतं. डिस्ट्रिक्ट जेलच्या म्हणजेच मुंबई सेंट्रल जेल आयुक्ताच्या आदेशानुसार पुणे जेलच्या निरीक्षकाने त्याचे जीवन असह्य केले होते आणि या सर्वामागील एकमेव कारण म्हणजे दक्ष सहाय. जयची प्रकृती दिवसेंदिवस बिघडत चालली होती आणि त्याचा राग आणि निराशा वाढत होती. त्याला त्याच्या आयुष्याचा तिरस्कार वाटू लागला होता. मग एके दिवशी त्याने इन्स्पेक्टरचे फोनवरचे संभाषण ऐकले, ज्यावरून त्याला कळले की त्याच्यासोबत जे काही घडत आहे ते दुसरे तिसरे कोणी नसून दक्ष सहायमुळे आहे. हे जाणून त्याचे रक्त खवळले आणि दक्ष सहायला त्याचा नाश इतक्या प्रमाणात का हवा आहे हे जाणून घेण्यासाठी तो उत्सुक झाला. त्याचे हृदय दक्षबद्दल प्रचंड द्वेषाने भरले होते. काही दिवसांनी जेव्हा ड्रग्ज केसमुळे त्याला पुण्याहून जिल्हा जिल्हा कारागृह मुंबईला हलवण्याचा आदेश देण्यात आला, तेव्हा जय घाबरला, कारण त्याचे पुण्यातील जीवन नरकासारखे झाले होते. मुंबईत त्याची काय अवस्था असेल? तो त्याची असहाय्यता गिळंकृत करत होता. दक्षला जय राठोडची प्रत्येक अपडेट मिळत असे आणि आज त्याला अशा अवस्थेत पाहून त्याला समाधान वाटले आणि तो हसत म्हणाला, जितके शक्य असेल तितके दुःख सहन कर. एके दिवशी तुला तुझ्या आयुष्याचा इतका तिरस्कार वाटेल की तू स्वतः मृत्यूची याचना करशील. खुशी तिच्या विचारांमध्ये हरवून स्वयंपाकघराकडे चालत होती. तेवढ्यात अचानक तिची समोरून येणाऱ्या दक्षशी टक्कर झाली. हे सर्व इतके लवकर घडलं की खुशीला सावरण्याची संधीच मिळाली नाही. जर दक्षने तिला आपल्या मिठीत धरलं नसतं तर ती पडली असती. जेव्हा खुशीची नजर दक्षच्या नजरेला भिडली तेव्हा तिचे हृदय जोरात धडधडू लागले. तिने आता तिचे हृदय तिच्या भीतीच्या साखळ्यांपासून मुक्त केले. आज दक्षच्या मिठीमध्ये अनेक सुंदर भावना जन्माला आल्या होत्या. हेच मिठी आता तिच्या शांतीचे कारण बनले होते. खुशीच्या तळमळीच्या नजरेने दक्षच्या हृदयात एक हालचाल निर्माण केली. माहिती नाही तिच्या नजरेत असे कोणते आकर्षण होते की त्याचे हृदय खुशीच्या नजरेत अडकले. काही क्षणांनी त्याने खुशीला त्याच्या मिठीतून मुक्त केले आणि त्याच्या भावनांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करू लागला. दक्ष, मला तुला काहीतरी सांगायचं होतं, खुशीने दोन्ही बाजूंची शांतता मोडत म्हटलं. मग दक्ष स्वतःला सामान्य करत म्हणाला, सांग ना, सांगण्यासाठी तुला परवानगीची गरज कधी निर्माण झाली?
ते मी हे बोलत असताना खुशी थांबली आणि तिला जाणवलं की एखाद्याच्या मनात काय आहे ते व्यक्त करणं इतकं सोपं नाही. असं काय आहे जे सांगण्यासाठी तुला एवढा विचार करावा लागतोय? खुशीला अशा द्विधा मनस्थितीत पाहून दक्ष म्हणाला. खुशीचे हृदय जोरात धडधडू लागले. तिला वाटलं की ती आता दक्षला तिच्या मनात काय आहे ते सांगू शकणार नाही, म्हणून तिने पटकन विषय बदलला आणि म्हणाली, आजकाल हेच घडत आहे. मला काय बोलायचं आहे ते मी विसरले. बघ, मला तुझ्याशी काय बोलायचं होतं ते आठवत नाहीये. खुशी सध्या हा विषय टाळत म्हणाली. दक्षलाही थोडं विचित्र वाटलं तरी तो हसला आणि म्हणाला, काळजी करू नकोस, मी कुठे जात आहे. जेव्हा तुला आठवण येईल तेव्हा मला सांग. त्याचे बोलणे ऐकून खुशीने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिचे मन स्वतःच्या मूर्खपणावर हसले. त्याच क्षणी हर्षवर्धनजी धावत आले आणि दक्षला मिठी मारली आणि म्हणाले, माझ्या मुला, मी तुझ्यासाठी खूप आनंदी आहे. मला तुझ्यासारखा मुलगा असल्याचा अभिमान आहे. हे बोलत असताना त्यांचे डोळे ओले झाले आणि त्यांचा आवाज दबला गेला. दक्ष त्यांच्या प्रतिक्रियेवर आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, डॅड, काय झालं? मी काय केलं? दक्षचा चेहरा हातावर धरत हर्षवर्धनजी म्हणाले, तू अभिमानाने माझं डोकं उंचावलं आहेस. तुझ्या यशाकडे पाहून तुला young achiever businessman of the year हा पुरस्कार देण्याचा निर्णय घेतला आहे घेण्यात आला आहे. दक्षने त्याच्या वडिलांकडे पाहत विचारलं, तुम्ही खरं बोलत आहेस डॅड? हर्षवर्धनजी, हो माझ्या चॅम्पियन्स, मला तुझा अभिमान आहे. हे ऐकताच दक्षचे डोळे आनंदाने चमकले आणि त्याने त्याच्या वडिलांना घट्ट मिठी मारली. त्याची मजबूत पकड त्याचा आनंद व्यक्त करत होती. दक्षच्या कामगिरीने खुशी खूप आनंदी होती आणि तिला दक्षला मिठी मारून अशा खास क्षणाबद्दल अभिनंदन करायचं होतं. पण यावेळी वडील आणि मुलगा दोघेही एकत्र होते. ते एकमेकांसोबत आनंद वाटून घेत होते. त्यांचे नाते खूप मैत्रीपूर्ण होते. दोघेही एकमेकांना जवळीकतेच्या सावलीत भिजवत होते. खुशीला त्यांच्या खास क्षणामध्ये हस्तक्षेप करायचा नव्हता, म्हणून ती त्यांच्याकडे प्रेमाने पाहत एक पाऊल मागे हटली. आज दक्षला पुरस्कार मिळणार होता. दक्ष आनंदी होता, पण त्याचे आई-वडील त्याच्यापेक्षा जास्त आनंदी आणि उत्साहित दिसत होते. त्यांच्यासाठी हा दिवस एखाद्या उत्सवापेक्षा कमी नव्हता. हर्षवर्धनजींना आज दक्षचा खूप अभिमान वाटत होता. काही वर्षांपूर्वी ऑफिसचा चेहरा पाहण्यासाठी भिणाऱ्या मुलाने त्याच्या मेहनतीच्या जोरावर इतके मोठे पद मिळवले होते. हर्षवर्धनजी आपला आनंद शब्दात व्यक्त करू शकत नव्हते. ते फक्त कोणत्या ना कोणत्या कारणाने दक्षला प्रेमाने मिठी मारत असे, तर निलिमाजी उघडपणे तिचा आनंद व्यक्त करत होती. त्याच्या आई-वडिलांचा उत्साह पाहून दक्षच्या मनाला खूप शांती मिळत होती. खुशी आज खूप आनंदी होती, कारण आज तिच्या दक्षसाठी खूप खास दिवस होता. आज तिने काळ्या ड्रेससोबत मॅचिंग कानातले घातले होते आणि तिचे केस तिच्या कमरेवर येत होते. आज इतक्या वर्षांनी तिने मेकअपने तिचा चेहरा सजवला होता. आज तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती, ज्याचे कारण फक्त मेकअप नव्हता तर तिच्या हृदयातील आनंद होता. आज तिने ठरवलं होतं की पुरस्कार सोहळ्यानंतर ती दक्षला तिचे प्रेम व्यक्त करेल. ती तिचे प्रेम कसे व्यक्त करेल याचा विचार करत असताना तिचे हृदय अधिक वेगाने धडधडत होते. जेव्हा दक्षने खुशीला पाहिले तेव्हा तो स्तब्ध झाला. तिचा तेजस्वी चेहरा पाहून दक्षच्या नजरा तिच्यावर खिळल्या. दक्ष तिच्याकडे असेच पाहत राहिला. तेव्हा खुशीचा चेहरा लाजेने लाल झाला. मी कशी दिसते? खुशीने दक्षला समोर हात हलवत विचारलं तर तो तिच्याकडे पाहत होता. दक्ष पुन्हा शुद्धीवर आला आणि त्याने पटकन तिच्यावरून आपली नजर हटवली आणि हसत म्हणाला, तू खूप सुंदर दिसत आहेस. शेवटी ते सर्व पुरस्कार सोहळ्याच्या ठिकाणी पोहोचले. तिथे पोहोचताच मीडियाने त्यांना सर्व बाजूनी घेरले. हे पाहून खुशी मेरीसोबत मागे सरकली, जी त्यांच्यासोबत पुरस्कार सोहळ्याला आली होती, कारण ती त्यांच्यासोबत त्यांच्या कुटुंबातील सदस्यासारखी राहत होती आणि दूर उभी राहून दक्षच्या यशाचा आनंद करत राहिली. शेवटी ती वेळ आली जेव्हा दक्षला स्टेजवर बोलावण्यात आलं आणि पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी त्याचे आईवडील भावूक झाले आणि त्याच्या मागे उभा असलेल्या खुशीचे डोळेही आनंदाने भरून आले. सर्वांनी मोठ्या टाळ्या वाजवून त्याचा विजय साजरा केला. यानंतर दक्षला काही शब्द बोलण्यासाठी माईक देण्यात आला. सुरुवातीला तो भावनिक झाला आणि नंतर स्वतःवर नियंत्रण ठेवत म्हणाला की हा विजय माझा विजय नाही तर माझ्या मॉम आणि डॅडच्या विश्वासाचा विजय आहे. माहिती नाही की त्यांना कशी खात्री होती की त्यांचा नालायक मुलगा आयुष्यात काहीतरी करेल आणि आज त्यांच्या या विश्वासाने मला या उंबरठ्यावर आणलं आहे. धन्यवाद मॉम, धन्यवाद डॅड. आज मी जे काही झालो आहे ते तुमच्या दोघांमुळेच आहे. मी खूप भाग्यवान आहे की मला तुमच्यासारखे प्रेमळ पालक मिळाले. असे म्हणत दक्षने त्याच्या डोळ्यांनी दोघांचेही आभार मानले आणि मग दोघांचेही डोळे आनंदाश्रूंनी भरले. माझ्या मॉम आणि डॅडच्या व्यतिरिक्त माझ्या एका मित्राचा माझ्या यशात मोठा वाटा आहे. तिने मला समजावून सांगितलं की पालकाव्यतिरिक्त माणसाची स्वतःची ओळख असायला हवी. तिच्या या गोष्टीचा माझ्या हृदयावर इतका खोलवर परिणाम झाला की हा निश्चिंत माणूस इतका सक्षम झाला. जेव्हा दक्षने खुशीकडे पाहत हे म्हटलं तेव्हा खुशीचे प्रत्येक रंध्र त्याच्याबद्दल प्रेमाने फुलले आणि तिला जाणवलं की दक्षने तिच्याकडून सांगितलेली सर्वात लहान गोष्ट देखील त्याच्या हृदयात कशी साठवून ठेवली आहे. एकीकडे हा पुरस्कार सोहळा जोमात सुरू असताना दुसरीकडे याच दिवशी जय राठोड यांना पुणे जेलमधून डिस्ट्रिक्ट जेल मुंबई येथे आणलं जात होतं. यावेळी जय राठोड सुडाच्या आगीने जळत होता. त्याच्या डोळ्यात उत्साह होता. त्याने आपल्या जीवाची काळजी करणं सोडून दिलं होतं, कारण त्याची प्रकृती इतकी वाईट झाली होती की आता त्याला मृत्यूची भीती वाटत नव्हती. आता त्याचे एकमेव ध्येय दक्षकडून कसा तरी बदला घेणं होतं. तो फक्त संधी शोधत होता. मला बाथरूमला जायचं आहे. मी आता ते सहन करू शकत नाही. जयच्या वारंवार विनंतीवरून इन्स्पेक्टरने रागाने गाडी थांबवली आणि एका कॉन्स्टेबलसह त्याला झुडपांकडे पाठवलं. जयसाठी ही एक सुवर्ण संधी होती. तो पुढे गेला आणि कॉन्स्टेबलचे तोंड धरले आणि काही क्षणातच त्याला पकडले. त्याला बेशुद्ध केले आणि त्याची बंदूक घेऊन तो झुडपांमधून पळून गेला.
जेव्हा दोघेही बराच वेळ परतले नाही तेव्हा इन्स्पेक्टरने स्वतः जाऊन तपासणी केली. तिथे बेशुद्ध हवालदार पाहून त्याला संपूर्ण प्रकरण समजण्यास वेळ लागला नाही आणि त्याने जयचा सर्वत्र शोध घेण्याचे आदेश दिले. पण एकदा सुटका झाल्यानंतर जयसारखा धूर्त माणूस इतक्या सहजपणे कसा पकडला जाऊ शकतो? जेव्हा तो सापडला नाही तेव्हा ही बातमी मुंबई सेंट्रल जेलमध्ये पोहोचली. हे ऐकताच तेथील इन्स्पेक्टरच्या चेहऱ्यावर काळजीच्या रेषा उमटल्या. खुशीने मीरेला कळवलं आणि ती वॉशरूमकडे निघाली. ती तिथून परत जाण्यासाठी वळली तेव्हा एका माणसाने तिला थांबवलं. त्या माणसाची दाढी आणि मिशा लांब होत्या आणि डोक्यावर पगडी होती आणि त्याने राजस्थानी पोशाख घातला होता. खुशीने त्याला हाक मारताच आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. त्या माणसाने हात जोडून म्हटलं, मॅडम, एक लहान मूल खूप वेळपासून बाहेर रडत आहे. माझ्या समजावून सांगितल्यानंतरही तो समजू शकत नाही. तुम्ही त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करा. कदाचित तो तुम्हाला सांगेल की तो कोणासोबत आला आहे. हे लहान मुलासाठी चांगलं होईल. जेव्हा त्या माणसाने तिला अशी विनंती केली तेव्हा खुशी मूर्खपणे मागच्या दाराने त्याच्यासोबत बाहेर गेली, कारण ज्यांचे मन स्वच्छ असते त्यांना इतरांमध्ये दोष दिसत नाहीत. त्या माणसाने खुशीच्या निरागसतेचा फायदा घेतला आणि ती बाहेर पडताच तिला आपल्या तावडीत पकडलं. खुशीला यायला उशीर झाला तेव्हा मिरी तिच्या मागे वॉशरूममध्ये गेली. तिने त्या जागेच्या प्रत्येक कोपऱ्यात शोध घेतला, पण खुशी कुठेही सापडली नाही. ती घाबरून तिथे परतली. दक्ष आणि हर्षवर्धनजी यांनी मीडिया रिपोर्टच्या प्रश्नाची उत्तरे देऊन संपवले होते. मिरीने लगेच तिथे पोहोचून खुशीच्या बेपत्ता होण्याची माहिती दिली. तिघालाही धक्काच बसला. मग जेव्हा इन्स्पेक्टरने त्यांना फोनवर जयच्या पळून जाण्याची माहिती दिली तेव्हा जणू कोणीतरी दक्षचे हृदय आपल्या मुठीत घेतले होते. पोलिसांच्या ताब्यातून पळून गेल्यानंतर जय राठोडने आपला वेश बदलला आणि त्याच्यासोबत झालेल्या प्रत्येक गैरवर्तनाचा बदला घेण्यासाठी थेट दक्षच्या ऑफिसमध्ये गेला. जेव्हा त्याला तिथे झालेल्या या पुरस्कार सोहळ्याबद्दल कळलं तेव्हा सुडाची आग त्याला थेट तिथे खेचून आणली. त्याला पाहून कोणीही अंदाज लावू शकले नसते की तो जय राठोड आहे. येथे आल्यानंतर संपूर्ण दृश्य बदललं. दक्षसोबत खुशीला पाहून त्याला त्याच्या विनाशाची संपूर्ण बाब समजली आणि त्याने दक्षच्या आधी खुशीला आपले लक्ष्य म्हणून निवडलं. तो खुशीला जिथे घेऊन आला होता तिथे एक उजाड इमारत होती. खुशीला आश्चर्याने काळजी वाटली की तो कोण आहे आणि तिला इथे असे का आणले गेले. तू कोण आहेस आणि तुला काय हवं आहे? खुशीने तिचे कापडाने बांधलेले तोंड उघडताच विचारलं. अरे, तू माझ्या पळून कुठे जाणार? तू जिथे जाशील तिथे मी तुला सापडेल, असे गुणगुणत जयने त्याची नकली दाढी आणि मिशा फेकून दिल्या आणि त्याचे तेच भयानक हास्य त्या इमारतीत घुमले. खुशीच्या कानात तोच जंगली हास्य घुमत होता. आतापर्यंत ती मोठ्या कष्टाने भूतकाळाच्या पानांमधून स्वतःला बाहेर काढल्यानंतर एक पाऊल पुढे टाकत होती तेव्हा जय राठोड पुन्हा एकदा तिच्यासमोर उभा होता. काय झालं? तू मला ओळखलं ओळखलं नाहीस का? वहिनी? पण त्याने वहिनी हा शब्द बाहेर काढला आणि खुशीच्या जवळ येत तो म्हणाला आणि खुशी पुन्हा एकदा घाबरली. तू कुठेही राहशील, जयच्या नजरेतून तू सुटू शकणार नाहीस. त्या दिवशी जयने म्हटलं शब्द म्हटलेले शब्द कानात खुशीच्या कानात घुमले. अखेर तिची भीती खरी ठरली. तसे मला तुझी आणि तुझ्या अद्भुत सौंदर्याची प्रशंसा करायलाच हवी. तू कोणालाही अट्रॅक्ट करू शकतेस. आधी दादा, नंतर मी आणि आता तो श्रीमंत माणूस दक्ष सहाय. तू हे सगळं कसं करतेस? जयने तिच्या चेहऱ्यावर बोट फिरवत हे म्हटलं आणि तिचे हृदय दुःखाने भरले. द्वेषाने तिने जयला स्वतःपासून दूर ढकललं आणि रागाने म्हणाली, मला पुन्हा स्पर्श करण्याची चूक करू नकोस, नाहीतर नाहीतर तू काय करशील? तू तुझ्या आशिकला फोन करशील का? ती काही बोलण्यापूर्वी जय बोलला, बघू दे तुझा आशिक आता तुला कसा शोधतो. असं म्हणत त्याने खुशीचे मनगट घट्ट धरले आणि खुशीला दक्षने म्हटलेले आठवले की तू कमकुवत नाहीस, तू बलवान आहेस, तुला कोणाचीही भीती बाळगण्याची गरज नाही. दक्षने म्हटलेले आठवताच तिच्या मनात धाडस निर्माण झाले आणि तिने स्वतःला बलवान असल्याचं दाखवत जयच्या पोटावर पूर्ण ताकदीने गुडघ्याने हल्ला केला. जय या अचानक हल्ल्यासाठी तयार नव्हता, म्हणून तो लगेच मागे पडला. खुशीच्या या कृतीने तो रागाने संतापला. तू खूप धाडसी झाली आहेस, जय तिच्या गालावर चापट मारत म्हणाला आणि खुशीच्या चेहऱ्यावर वेदना दिसत होत्या. मला अजूनही तुझ्याशी जुने हिशोब चुकते करायचे आहेत, जय त्याच्या कपाळावरच्या जखमेला घासत म्हणाला. तुझ्यामुळे माझे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले. तुला सगळ्यांचा हिशोब चुकता करावा लागेल, जय तिचे केस धरून तिला ओढत निर्दयीपणे म्हणाला. खुशीने त्याला चापट मारण्यासाठी हात वर केला तेव्हा जयने तिला मध्येच पकडले, तिचा हात फिरवला आणि पाठीवर जोरात चापट मारली. खुशीच्या चेहऱ्यावर त्याच्या बोटाचे ठसे स्पष्ट दिसत होते. जय खुशीसोबत आणखी काही चूक करण्याआधीच अचानक दार जोरात उघडले आणि दक्षला समोर पाहून त्याचे हात थांबले. दक्ष त्याला इतक्या सहजपणे सापडेल अशी त्याला अपेक्षा नव्हती. तिथेच थांब, पुढे जाऊ नकोस, नाहीतर तू तिचा जीव गमावशील. जयने दक्षला पाहताच त्याने लगेच खुशीच्या कानपटावर बंदूक रोखली आणि असे म्हटलं. तेव्हा दक्षची वाग वेगवान पावले तिथेच थांबली. दक्षने खुशीकडे पाहिलं. तिच्या अश्रूंनी भरलेला चेहरा आणि तिच्या चेहऱ्यावरील बोटांचे ठसे पाहून दक्ष वेदनेने ग्रासला होता. दक्षला खुशीला या अवस्थेत पाहणे अशक्य होत चाललं होतं. दक्षने वाऱ्याच्या झुळकापेक्षाही वेगाने हालचाल केली आणि जयच्या चेहऱ्यावर इतका जोरात लाथ मारली की बंदूक त्याच्या हातातून निसटली आणि तो घाबरून जमिनीवर पडला. दक्षने त्याला कॉलर धरून उचललं आणि त्याच्यावर झडप घातली. त्याचे मन तिच्या खुशीच्या ओरडण्याच्या, तिच्या रडण्याच्या, तिच्या चेहऱ्यावरील बोटांच्या ठशांच्या आठवणींनी भरून गेलं होतं. हे सर्व दक्षच्या कृतीतून प्रतिबिंबित होत होतं. दक्ष त्याच्यावर इतका हावी झाला होता की त्याला बदला घेण्याची संधी मिळत नव्हती. दक्षने त्याला बेदम मारहाण केली होती. त्याने जयचा गळा धरला होता. लवकरच जयचा श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. हे पाहून खुशी खूप घाबरली आणि दक्षच्या जवळ आली आणि म्हणाली, दक्ष, कृपया त्याला सोडून दे. या राक्षसाला तुला वाचवायचे आहे का? दक्ष म्हणाला आणि त्याने त्याच्यावर पकड घट्ट केली. नाही दक्ष, मला फक्त एवढंच वाटतंय की या नालायक माणसाच्या मृत्यूसाठी तुला दोषी ठरवू नये. कृपया दक्ष, त्याला सोडून दे, खुशी विनवणी करत म्हणाली आणि दक्षने त्याला सोडून दिला. जयच्या डोळ्यासमोर अंधार पडला आणि तो बेशुद्ध पडला आणि खाली पडला. पुन्हा एकदा मी तुला वेदनेपासून वाचवू शकलो नाही, दक्षने खुशीच्या चेहऱ्यावर छापलेल्या बोटांच्या ठसावर प्रेमाने हात ठेवत म्हटले. खुशीने त्याचा तोच हात धरला आणि म्हणाली, तू माझ्या प्रत्येक वेदनेवर मलम आहेस. जर तू तिथे असतील असशील तर वेदना मला स्पर्शही करू शकत नाही, असे म्हणत खुशीने त्याला मिठी मारली आणि दक्षनेही तिला प्रेमाने मिठी मारली. या दोघांना एकमेकांशी गुंतलेले पाहून जयने स्वतःला सावध ठेवून परिस्थितीचा फायदा घेतला आणि जवळच असलेल्या लोखंडी रॉडने दक्षच्या डोक्यावर वार केले. त्याचवेळी पोलिसांच्या गोळ्या त्याच्या छातीत घुसल्या आणि तो काही वेळातच मरण पावला. खुशी बेपत्ता होताच दक्षने तिचे लोकेशन ट्रेस केले, जे त्याने खुशीच्या ब्रेसलेटमध्ये बसवलेल्या जीपीएसच्या मदतीने मिळवले. दक्ष खुशीबद्दल खूप सावध होता, म्हणून त्याने हे जीपीएस ब्रेसलेट खुशीला भेट दिलं आणि तिच्याकडून वचन घेतलं की ती हे ब्रेसलेट कधीही स्वतःपासून दूर ठेवणार नाही. लोकेशन ट्रेस होताच दक्ष तिथून निघून गेला आणि पोलिसांनाही कळवलं. दक्षची अवस्था पाहून खुशी घाबरली. त्याच्या डोक्यातून रक्त वाहत असल्याचं पाहून खुशी सुन्न झाली. काही क्षणातच तिला दक्षचे अस्तित्व तिच्या हातातून सुटत असल्याचं जाणवलं. पुन्हा एकदा तिच्या नशिबाने तिला दगा दिला. तिने आजसाठी खूप स्वप्न जपली होती, पण दरवेळीप्रमाणे यावेळीही तिची स्वप्ने भंगली. आता जेव्हा तिला वाटू लागलं होतं की आता ती सामान्यपणे तिचे जीवन जगू शकले, तेव्हा या अवांछित अपघाताने तिचे अस्तित्व हादरले होते. आज तिच्यामुळे, तिच्या प्रेमामुळे तिचा दक्ष या अवस्थेत होता. दक्षच्या या अवस्थेने तिला धक्का बसला होता. त्याची अवस्था बिकट झाली होती. तो भान गमावून बसला होता आणि तिच्या डोळ्यांतून सतत अश्रू येत होते. तिची अवस्था पाहून पोलिसांनी तिला घरी नेलं. दक्षला हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं. त्याच्या डोक्यातून खूप रक्त वाहत होतं. त्याची अवस्था पाहून त्याला ताबडतोब ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं. दक्षची अवस्था पाहून हर्षवर्धनजी आणि निलिमाजी यांचे मन दुखावलं. आता काही काळापूर्वी ते त्यांच्या एकुलत्या एका मुलाचा आनंद त्याच्यासोबत साजरा करत होते. काही क्षणातच आयुष्य त्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन गेले होते. घरी पोहोचल्यानंतर ती किती वेळ अश्रू ढाळत राहिली कुणास ठाऊक. मग काहीतरी विचार करत ती देवासमोर बसून निर्दयपणे अश्रू पुसत राहिली. आजपर्यंत तिने तिच्यासोबत जे काही घडलं त्याबद्दल कधीही देवाकडे तक्रार केली नव्हती, पण आज ती तिच्या देवावर खूप रागावली होती. तिने हात जोडून देवाकडे आपला राग व्यक्त केला आणि म्हणाली, तू आजपर्यंत माझ्याशी जे काही केलंस, मी कधीही तुझ्याकडे तक्रार केली नाही. मी ते माझे नशीब म्हणून स्वीकारलं आहे. यावेळी मला माझ्या नशिबात हा अन्याय नको आहे. जर दक्षला काही झालं तर हे डोके पुन्हा कधीही तुझ्यासमोर झुकणार नाही. मला तुझ्यावर विश्वास आहे, ते कायमचे तुटून जाईल. मी इथेच तुझ्यासमोर बसून तुझ्या निर्णयाची वाट पाहेन. असे म्हणत ती हात जोडून देवासमोर बसली. तिच्या डोळ्यात अश्रू होते आणि दक्ष बरा होण्याची तिच्या मनात एक विनंती होती. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. माफ करा, आज महा एपिसोड येणार होता आणि कथेचा अंतिम भाग पण येणार होता, पण काय झालं, भाग बनवायला लेट झाला आणि जर आज मी महा एपिसोड बनवला असता तर कदाचित आपला एपिसोड यायलाच अकरा वाजले असते. म्हणून आपल्या तु तिथे मी या कथेचा भाग उद्या अंतिम असेल. अंतिम भाग पाहायला विसरू नका आणि हा भाग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यापेक्षाही हटके कथा मी तुमच्यासाठी लवकरच ही संपली का घेऊन येईल. धन्यवाद.